हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर स्वागत आहे तुमचं माझ्या Ashwini Newalkar व्लॉगमध्ये. तर बघा, माझी सकाळी सकाळी मस्त पूजा वगैरे झालेली होती, कारण आज मी मस्त नऊ कन्या भोजन वगैरे ठेवलेलं होतं सायंकाळी. तर सकाळीचं काही शूट केलेलं नाही आहे स्वयंपाकाचं, हे सायंकाळचं शूट केलेलं आहे. तर बघा, आता सायंकाळी मी सगळी ओटी वगैरे पण भरणार आहे. तर घरी तुळजाभवानी मातेचा फोटो पण आहे आमच्याकडे, तर घरी पण ओटी भरावं असं म्हणतात नवरात्रामध्ये, तर मी घरी पण ओटी भरली आहे. तर त्यासाठी सगळं साहित्य काढून ठेवलेलं होतं. तर बघा, आणि नवकन्यांसाठी छान हे छोटे छोटे रुमाल आणि वॉटर कलर पण आणलेले आहे, ते तुम्हाला दाखवते मी नंतर. आणि इथे बघा स्वीट गुलाबजाम, केळं पण आणले प्रत्येक कन्यांना द्यायसाठी. आणि इकडे आहे साधं वरण, हॉटपॉटमध्ये आहे पोळ्या. असं खूप छान मेनू बनवलेला होता आणि नवकन्यांसाठी छान भोजन पण बनवलेलं होतं. ही चण्याची भाजी आहे आणि याच्यात पुलाव होता, छान व्हाईट पुलाव. मस्त स्वयंपाक पण झालेला होता. आणि आता बघा सगळ्या कन्या बाहेर आलेल्या होत्या, तर मी त्यांना तोपर्यंत मस्त गरबा वगैरे करायला लावला घरी. मस्त टी व्हीवरती गाणे वगैरे पण लावले होते आणि कृषिका पण उभी आहे बघा त्यांच्यासोबत, त्यांचं बघून बघून थोडंसं करत होती ती पण. आणि सगळ्यांनी पण खूप छान एन्जॉय केलं माझ्याकडे. आणि त्यांचा गरबा झाल्यानंतर मग मला पण त्यांनी करायला लावला, तर मी पण सर्वांसोबत गरबा वगैरे केला.
हो ना.
क्रिशिका पण बघा आता इकडे मस्त माईक वगैरे घेऊन गाणं म्हणतीये, हार्मोनियम वगैरे आणलेलं होतं तर. आणि इकडे मस्त यांचा गरबा पण सुरू होता. मी टी व्हीवरती गाणे वगैरे लावले होते, तर यांचं खूप छान एन्जॉयमेंट सुरू होतं, खूप मजा घेत होत्या सगळ्या मुली. मग त्यांनी छान जेवण वगैरे पण केलं. तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्कीच दिसेल, व्हिडिओ कंटिन्यू करा, बघत राहा. हाय, गुड इव्हनिंग सगळ्यांना. तर स्वागत आहे तुमचं माझ्या Ashwini Newalkar व्लॉगमध्ये. तर आज आहे सहावा दिवस आणि ग्रे कलर आहे, तर मी आज ग्रे कलरची साडी घातली आहे. आणि आज मी नऊ कन्या भोजन पण ठेवलेलं आहे घरी. तर सगळ्या आता आलेल्या आहे घरी मुली वगैरे, दाखवते मी तुम्हाला आणि काय काय स्वयंपाक पण केला ते पण दाखवते. आता सर्वात आधी मला घरी ओटी भरायची आहे, तर आता आपण ओटी भरू आणि मग भेटू परत लगेच. आणि व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला मजा येईल, मुलींचा गरबा पण बघायला मिळेल. सगळा व्हिडिओ एन्जॉय करा आणि बघत राहा. चला तर बघा, आता मी ओटीला भर भरायला सुरुवात केलेली आहे. घरीच ओटी भरती आहे. तर छान ताट वगैरे ठेवलेलं होतं आणि तिथे हळदी कुंकू वाहून छान ब्लाऊज पीस ठेवलं त्यावरती. आणि ब्लाऊज पीस ठेवल्यानंतर मग सगळी ओटी वगैरे पूर्ण भरून घेतली. तुम्हाला दिसेलच मी कशा पद्धतीने ओटी भरली तर. आणि आमचं देवघर वरती यासाठी आहे की कृषिका लहान होती तेव्हा ती मस्त देवघरात जाऊन बसायची आणि पूर्ण देव वगैरे पाडायची, त्यामुळे मग आम्ही देवघर वरती घेतलं. तर आता ते स्क्रूनी वगैरे फिट केलेलं आहे, त्यामुळे मग परत काही आम्ही घेतलेलं नाही खाली, त्यामुळे सगळं मला उभ्यानेच ओटी वगैरे भरावी लागते आहे. तर ओटी वगैरे मस्त भरून वगैरे झाली. त्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी मिळून आरती वगैरे केली. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, बघत राहा, आवडेल तुम्हाला व्हिडिओ, खूप छान ब्लॉग आहे.
सुरू केला?
पण ते तुझ्या पायावर.
हो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम गणपतये नमः. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची निवृत्ती पूर्वी प्रेम कृपा तयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन शरणी मात्रे मन कामना. बघा अशा प्रकारे आता ओटी वगैरे भरून झालेली आहे आणि ओटी वगैरे भरल्यानंतर मग सगळ्या मुलींना जेवण वगैरे पण दिलेलं होतं. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच पुढे. आणि पूजा पण झाली होती, नैवेद्य पण झालेला होता सगळा. इकडे बघा आता छान छोटे अ, क्रिशिका आणि अ, परी मस्त हार्मोनियमसोबत खेळत होते. आणि इकडे मुलींचा आता गरबा वगैरे पण झालेला होता, तर त्यांना मी बसायला सांगितलं होतं, जेवण पण वाढायचं होतं त्यांना. आणि छान मुलींनी पण खूप एन्जॉय केला, छान वाटलं त्यांना पण, त्या पण खूप हौशी होत्या. सगळ्यांनी मस्त गरबा वगैरे पण केला तिथे. मी पुरी तळत असल्यामुळे आधी सर्वांनी ताटं करून टाकले आणि मग थोडंसं पाय धुताना त्रास होत होता अ, त्या मुलींचा, तर अ, नंतर मग मी पाय वगैरे धुतले त्यांचे. आधीच ताटं वाढले असल्यामुळे धुता काही येत नव्हतं व्यवस्थित, मग थोडं थोडं पाणीच लावलं पायाला आणि हळदी कुंकू लावून त्यांची पूजा वगैरे करून घेतली. आणि मग त्यांना जेवण पण स्टार्ट करायला लावलं. सगळ्या मुलींनी छान जेवण वगैरे पण केलं, त्यांना आवडला पण सगळा स्वयंपाक.
चला तर आता सगळ्या नऊ कन्यांचे जेवण वगैरे झालेले होते. आता त्यांना मस्त आलता वगैरे लावून देते पायाला. तर सर्वात आधी कृषिकाच उभी होती, तर कृषिकाला आधी लावून दिला आणि मग सगळ्या मोठ्या मोठ्या मुली असल्यामुळे त्यांना पण छान लावून दिला आलता वगैरे. आणि आलता लावल्यानंतर मग सगळ्यांना त्यांचं गिफ्ट दिलं, छोटे छोटे रुमाल आणि वॉटर कलर आणलेले होते. मग हे कृषिकाच्या हातानेच द्यायला लावले मी तिला, तर तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये.
जोरात त्या व्हिडिओमध्ये आवाज आला पाहिजे.
माझे नाव साक्षी आहे.
तुझं?
माझे नाव स्वास्तिका आहे.
स्वास्तिका.
माझं नाव ओवी आहे.
ओवी.
आरुषी.
आरुषी.
माझं नाव नेहल आहे.
नेहल. तुझं? परी. तुझं नाव?
दृष्टी.
दृष्टी. तुझं नाव? सारा आहे. ऐ, पण तांदूळ पाडले तिने. तुझं नाव सांग. तुझं नाव? तनुषा. तनिषा की तनुषा ना? तनिषा. तनिषा.
चला तर तुम्ही बघितलंच असेल, आता नऊ कन्या आपलं जेवण वगैरे करून गेले आणि त्यांचे नावं पण आपण ऐकले सगळ्यांचे. आपल्याकडे नऊ देव्या आल्या होत्या, त्यांचे पण नावं आपण बघितले. आणि आता सगळे इकडे मामा, जियाजी, परीचे पप्पा आणि रुही वगैरे जेवण करायला बसली होती. आणि कृषिका आणि दृष्टी इकडे त्यांचं जेवण झालं होतं, तर ते मस्ती करत होते. आणि आता बाकीच्यांचे जेवण झाल्यानंतर ललिता, मी आणि मयुरी आम्ही तिघींनी जेवायला घेतलं आणि डायनिंगवरतीच बसलो मग. आणि आम्हीच राहिलो होतो तिघंजणं, तर आम्ही मस्त जेवताना व्हिडिओ वगैरे घेतला. तर ती आमचे जेवण वगैरे झाले आणि आता आम्ही मस्त रिलॅक्स बसलेलो होतो बेडरूममध्ये, कारण मुलं खेळत होते तर. आणि सगळं जेवण झाल्यानंतर आवरसावर झालं आणि आता सगळ्यांना घरी पण जायचं होतं. बाहेर खूप पाऊस येत होता, त्यामुळे आम्ही बसून होतो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, परत भेटू.